सर्वांनी खाली बसा. हॅलो.
बसा बसा माऊली, खाली बसा.
रा रा रा.
आली गाडी.
हॅलो. तरुण मंडळी खाली बसा. स्टेजकडे कृपया कोणी येऊ नये. सर्वांनी खाली बसा. बसा, सर्वांनी खाली बसा. श्री महाराजांचं आगमन झालेलं आहे. कृपया सर्वांनी खाली बसा. जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
हा जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण.
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण. हॅलो.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आज माननीय सुबोधभाऊ सावजी माजी राज्यमंत्री यांच्या ऐंशीव्या वाढदिवसानिमित्त तसेच लोकनेत्या सपना काकू सावजी यांच्या पंचवीसाव्या स्मृतिप्रित्यर्थ माननीय इंदोरीकर महाराज यांचं या ठिकाणी भव्य कीर्तन आपण ठेवलेलं आहे. इंदोरीकर महाराज यांची ओळख देण्याची आवश्यकता नाही. आपल्या विनोदामधून, अध्यात्मामधून, समाज प्रबोधनामधून व्यसनमुक्तीवर परखड प्रबोधन करणारे उच्च शिक्षित उच्च शिक्षित B S C B Ed Indori Akole नगरमध्ये जन्म म्हणून टोपण नाव इंदोरीकर महाराज.
हॅलो.
पत्नी शालिनी देशमुख, कीर्तनकार, मुलगा कृष्णा व ज्ञानेश्वरी ही अपत्य. ओझर येथे खंडेराव पाटील विद्यालय अनाथ मुला मुलींसाठीची शाळा स्वखर्चाने चालवतात. विज्ञान विषय स्वतः शिकवतात. तरी आदरणीय इंदोरीकर महाराज यांचा सत्कार डॉक्टर राहुल भाऊ सुबोध सावजी, मुंबई सपना चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष व तसेच डॉक्टर सूरज सावजी, हे इंदोरीकर महाराज यांचा सत्कार करतील अशी मी विनंती करतो. आदरणीय डॉक्टर राहुल भाऊ सुबोध सावजी, सपना चॅरिटेबल ट्रस्ट अध्यक्ष मुंबई, सूरज भाऊ सावजी, डॉक्टर सूरज भाऊ सावजी, इंदोरीकर हरिभक्त परायण इंदोरी इंदोरीकर महाराज यांचा सत्कार करतील. तसेच सोबतच माजी सभापती सायलीताई सावजी, माननीय शैलेश भाऊ सावजी यांनी सुद्धा महाराजांचा सत्कार करावा अशी विनंती करतो. राहुल भाऊ सावजी हरिभक्त परायण इंदोरीकर महाराज यांचा सत्कार करताना आदरणीय शैलेश भाऊ, आदरणीय सायली वहिनी, डॉक्टर सूरज, हॅलो, अगोदर माजी राज्यमंत्री माननीय सुबोध भाऊ यांचा सत्कार स्वतः इन हरिभक्त परायण इंदोरी इंदोरीकर महाराज करतील अशी मी विनंती करतो.
आज अत्यंत महत्त्वाचा क्षण. बाबांनी आयुष्यामध्ये जे काही केलं, आज एक मोठा महात्मा दुसऱ्या मोठ्या महात्म्याचं स्वागत करत आहे.
हरिभक्त परायण इंदोरीकरजी महाराज माननीय सुबोधभाऊ सावजी यांचा सत्कार करीत आहेत. यानंतर माननीय सु सुबोधभाऊ सावजी यांचा सत्कार डोणगाव नगरीचे सरपंच. यानंतर मी विनंती करतो आदरणीय राहुल भाऊ सावजी, शैलेश भाऊ सावजी यांना की त्यांनी हरिभक्त परायण माननीय इंदोरीकर महाराज यांचं स्वागत करावं. राहुल भाऊ सावजी, सूरज सावजी, शैलेश भाऊ, स्मृती, सुबोध काका, सर्वांना विनंती इंदोरीकर महाराज
यांचं आदरातिथ्य आपण करावं. यानंतर माननीय
सुबोध भाऊ सावजी सत्कार डोणगावचे सरपंच चरण पाटील आखाडे, श्याम इंगळे,
यांचा उपसरपंच श्याम विष्णुपंत पळसकर, माजी उपसरपंच अशी मी त्यांना विनंती करतो.
जुवेरबाई करतील
माननीय सुबोध भाऊ यांचा सत्कार.